सूर्य आता चांगलाच वर आला होता आणि तापू लागलेला होता. शेंडेंच्या घरातून बाहेर पडल्यावर रॉबिन आणि हरिभाऊ रस्त्यावरून चालू लागले. शेंडेंच्या घरापासून ते पुढे चालत आले असता त्यांना शेजारच्या घरातून हरिभाऊंना कोणीतरी आवाज दिला. काय हरिभाऊ, दुपारच्या वेळी उन्हातान्हात कुठे हिंडताय आणि सोबत हे महाभाग कोण? या प्रश्नाकर्त्याकडे माना वळवून दोघेही बघू लागले. एक स्थूल शरीरयष्टीचा माणूस अंगात बनियन आणि लुंगी घालून शेजारच्या घराच्या कुंपणामागे उभा राहून मिश्किलपणे त्यांच्याकडे पाहत होता. उद्या फिनिक्समध्ये वातावरण फारनहाईट असेल. नाना काय म्हणताय? हे काय साहेबांच्या घराकडूनच येतोय. तुम्ही काय म्हणता? हरिभाऊ त्या इस्माच्या घराजवळील कुंपणाजवळ जात म्हणाले. अच्छा असं होय, असं म्हणत नाना रॉबिनकडे पाहू लागले. त्यांनी रॉबिनला ओळखलं नाही. त्यांची ती नजर पाहून हरिभाऊंचं म्हणाले की, हा, माझा एका जवळच्या मित्राचा मुलगा आहे, गावात आला आहे भटकायला. मला पण तेवढीच मदत होईल कामात म्हणून म्हटलं ये. ऐनवेळी रॉबिनची ओळख लपवण्याचं काम हरिभाऊंनी हुशारने केलं, याचं रॉबिनला समाधान वाटलं. या की मग आत या, चहापाणी घेऊयात. नाना आग्रह करत म्हणाले. अहो आता एवढ्या उन्हात कसला चहा? हरिभाऊ उत्तरले. त्यांना खरं तर नानांच्या घरात जायचं नव्हतं. रॉबिनला सुद्धा हरिभाऊंच्या चेहऱ्याकडे पाहून तसं जाणवलं. अहो या हो, अगं ऐकलं का, चहा टाका बरं जरा, असं म्हणत नानांनी त्यांच्या कुंपणाचं फाटक उघडलं आणि पुढे होत घरात गेले. नाईलाजाने हरिभाऊ आणि रॉबिन फाटकातून आत शिरले. नाना घरात जाताच हरिभाऊंनी रॉबिनला जवळ येण्याची खूण केली आणि त्याच्या कानात हळूच बोलले, या नानाला उगाचच लोकांच्या चौकशा करायची भारी खोड आहे. आत्ता आपण शेंडेसाहेबांच्या घरातून या मार्गानेच तेथून आल्याचं त्याच्या लक्षात आलं असणार, म्हणून शेंडेंच्या घरातील काही नवीन खबरबात कळते का हे बघायला उगाचच चहापाण्याचा खटाटोप. ओ अच्छा, असं आहे तर, रॉबिनने हळू आवाजात बोलत मान डोलावली. ते दोघेही नानांच्या घरात गेले. घर तसं फार मोठं नसून बैठे प्रकारातलं होतं. हॉलमध्ये दोन खुर्च्या आणि एक जुनाट मळकट सोफा ठेवलेला होता. दोघेही तेथे जाऊन स्थानपन्न झाले. आतून पाण्याचा तांब्या घेऊन स्थूल शरीर सावरत नाना बाहेर आले आणि त्यांच्या शेजारी येऊन बसले. मग काय म्हणतायत तुमचे शेंडे साहेब? तांब्या हरिभाऊंच्या हातात देत दात दाखवत नाना बोलले. नानाच्या हातातून तांब्या घेत हरिभाऊंनी पाणी पिताना रॉबिनकडे सूचकपणे पाहिलं. रॉबिन काय समजायचं ते समजला. नानाच्या चौकशांची फैरी चालू झाल्याचं ते चिन्ह होतं. काही विशेष नाही, असंच कामानिमित्त मी कुठे आणि कोणाकडे काम करतो हे याला दाखवायला घेऊन गेलो तिथे. रॉबिनकडे निर्देश करत हरिभाऊ म्हणाले आणि तांब्यातील पाणी प्यायले. अच्छा असं होय, बरं बाकी काही कळल का की घरात ते उपद्व्याप कोण करत होतं? चेहरा गंभीर करत नाना हरिभाऊंना म्हणाले. नाही कसलं काय, सध्या तरी शांतता आहे घरात. खाली पाहत हरिभाऊ उत्तरले. कसली शांतता अन कसलं काय, शेंडे म्हणजे मुलखाचा भित्रा माणूस आहे. उगाच कोणीतरी पोरासोरांनी भिंतीवर काहीतरी लिहून रंगरंगोटी केली असलं घरात आणि वस्तू इकडं तिकडं फेकल्या असतील घरातल्या लोकांनी घाबरव म्हणून. शेंडे उगाचच घाबरलाय आहे. नाना बोलले. कोण कशाला असले उपद्व्याप करेल, काहीतरी बाहेरचंच असलं पाहिजे.
उगाचच काहीतरी बोलायचं म्हणून हरिभाऊ बोलले. हा तसं पण असलं म्हणा, पण शेंडेचे वांदे झाले ना त्यामुळे. कोणाला तरी सोबत घेतल्याशिवाय घरातून बाहेर पडेना तो जास्त. त्यात शेजारच्या गावात तमाशाचा फड आलाय मस्त. नाना हळू आवाजात बोलले आणि मागे वळून किचनकडे पाहत अंदाज घेत कोणी ऐकत नाही ना हे पाहून पुढे बोलले. नवीन चांगली पाखर आहेत फडात, मस्त आहेत. डोळे बारीक करत मादकपणे पाहत नाना बोलले. हे अशा पद्धतीचं बोलणं रॉबिनजवळ बसलेला असताना हा नाना आपल्याशी करतोय हे हरिभाऊंना आवडलं नाही. रॉबिनला सुद्धा हा नाना एवढा छंदीफंदी असेल असं वाटलं नव्हतं. नाना हे जेमतेम शेंडेंच्याच वयाचे असल्याने शेंडेंना अरे तुरे करून संबोधत होते. तमाशाचा फडाचा आणि शेंडेसाहेब घराबाहेर न पडण्याचा काय संबंध? हरिभाऊ जरा मुद्दाम जोरात बोलले. अहो शेंडेला पण आहे शौक तमाशाचा. मागच्या खेपेस एकदा असाच तमाशा आलेला असताना मी विचारलं होतं सोबत जायचं का म्हणून. रात्रीचं आम्ही दोघे गेलो होतो तिथे. तेव्हा असली भुताटकीची प्रकरणं झालेली नव्हती, तेव्हाची ही गोष्ट. हळू आवाजात नाना बोलले. एखाद वेळेस जाऊन आपलं औत्सुक्यापोटी पाहिला असेल, त्यात नवल ते काय. शेंडे कधीमध्ये असे शौक पुरे करतात हे हरिभाऊंना माहीत होतं. उगाचच शेंड्यांची चर्चा अजून व्हायला नको म्हणून हरिभाऊ बोलले. तेवढ्यात नानाची बायको चहा घेऊन बाहेर आली आणि त्या तिघांना चहा देऊन आतमध्ये निघून गेली. हा असेल तसं उंडगा पोरगा भैरव आणि रिकामा मेहुणा रावसाहेब यांना वैतागून अधेमध्ये मनोरंजन करत असावेत, नाना म्हणाले. हं, एवढंच बोलून हरिभाऊ गप्प बसले. एवढा काय उंडगेपणा करतो तो भैरव. इतका वेळ ऐकत असलेला रॉबिन चहाचा घोट घेत मध्येच संभाषणात सहभागी झालेला होता. अरे काय करतो म्हणून काय विचारतो, काय नाही ते विचार. गावभर त्या रावसाहेबाला घेऊन टवाळगिरी करत फिरत असतो. उन्हाळ मुलाचं टोळक घेऊन रस्त्यात तरण्याताठ्या पोरींना शेरेबाजी करण, कोणाच्याही शेतात जाऊन बळजबरी ऊस किंवा आंबे खाण आणि कोणी अडवलं तर अरेरावीची भाषा करण. नाही नाही ते उद्योग चाललेले असतात. नाना रॉबिनकडे पाहत वैतागत बोलले. हा, हे खरं आहे. भैरव अतिपणा करत असतोच नेहमी. गावातली लोकं गरीब आहेत. त्यात शेंडेकडे पाहून आणि त्यांच्या प्रतिष्ठेपुढे गावातील लोक जास्त काही बोलत नाहीत, हरिभाऊंनी पुष्टी दिली. बापरे, अजबच आहे हा प्राणी म्हणायचं. रॉबिन मुद्दाम डोळे मोठे करत घाबरल्यासारखे करत बोलला. अजब नाही, उपद्रवी कार्ट आहे ते. त्याच्या नादाला लागू नको रे बाबा तू. नानांनी रॉबिनला सांगितलं. हो हो नाना, मी लक्षात ठेवेन, नाटकी सुरात रॉबिन म्हणाला. आपण आता बोलणं चालूच केलं आहे आणि अनायसे इथे नानांनी स्वतःच घरात यायचं आमंत्रण दिले आहे, तर अजून चौकशी करावी या उद्देशाने रॉबिन बोलणं पुढे वाढवत म्हणाला. ते भूत बंगल्याचं का काय ते प्रकरण चालू आहे वाटत त्यांच्या घरात. तुला हरिभाऊंनी काहीच सांगितलं नाही वाटत. अरे त्या शेंड्यानी काही महिन्यांमागे शहराकडे जाणाऱ्या मार्गावर एक बंगला विकत घेतला होता आणि त्याची डागडुजी पण केली मस्तपैकी. पण तिथं भयानक किंकाळ्याचा आवाज येऊ लागले. बंगला भूताने झपाटलाय तो. लोकांची टरकते तिथे जायला. नानांनी माहिती दिली. लोकांच्या अशा उखाळ्या पाखाळ्या करण्यात नानांना आनंद मिळत असल्याचे पाहून रॉबिनने चर्चा पुढे चालू ठेवली.
तिथे जाऊन नक्की भानगड काय आहे ते कोणीच का बघत नाही? सगळे लोक मिळून तिथे गेले आणि छाननी केली तर कदाचित वेगळीच माहिती मिळेल. असला भूतबीत काही प्रकार नसतो हो. बोलण्यात शहरीपणाचा आव आणत रॉबिन म्हणाला. तू एकदा जाऊन बघ, तिथं कळेल तुला लोक तिथे का जात नाहीत. आधीच्या मालकाच्या घरातली एक बाई तिथे जळून मेली होती. तिचा आत्मा तिथे फिरतो असं लोक म्हणतात. बऱ्याच लोकांनी पाहिलंय तिला. अरे बाबा, हा ग्रामीण भाग आहे. इथे अशा घटनांना लगेच लोकमान्यता मिळते. बऱ्याच लोकांना अशा प्रकारचे अनुभव इथे येत असतात. त्यामुळे सगळेजण विश्वास ठेवतात अशा गोष्टीवर आणि अशा प्रकारांपासून शक्य तितके चार हात लांब राहतात. रॉबिनने भूतावर विश्वास ठेवलाच पाहिजे अशा तावात नाना आपली बाजू मांडत होते. ओह, असं आहे तर, रॉबिन नकली चिंता चेहऱ्यावर आणत म्हणाला. मग सांगतोय काय मी, त्या बंगल्यापासून लांबच राहा तू सुद्धा. उगाच काहीतरी आक्रीत व्हायचं आणि हरिभाऊंना कामाला लावशील. खिखी हसत नाना बोलले. बापरे, असं असेल तर त्या बंगल्यापासून लांब राहिलेलंच बरं आहे. नाटकीपणाने घाबरत रॉबिन म्हणाला. चला आता निघूयात. चहा संपवून हरिभाऊ जागेवरून उठले. नानांची टकळी ऐकत इथे बसायची त्यांना मुळीच इच्छा नव्हती. त्यांच्या मागोमाग रॉबिनसुद्धा तिथून उठला आणि नानाचा निरोप घेऊन ते बाहेर पडले. गावतील रस्त्यावरून चालत ते वेशीजवळ आले. शेंडेच्या घरात जाऊन गोष्टींचा आढावा रॉबिनने घेतलेला होता. गावात भूताची चांगलीच आवई उठल्याचे नानाच्या घरात चर्चा करताना रॉबिनला जाणवले. त्यात नानासारखी मंडळी त्याला अधिकच खतपाणी घालत असावीत. सकाळपासून घरातून निघालेलं ते दोघे बाहेरच फिरत होते. मग शेंडेसाहेबांच्या घरातील एकूण गोष्टी पाहून काय मत बनलं तुझं? हरिभाऊंनी चालता चालताच रॉबिनला विचारलं. कोणीतरी नक्कीच शेंडेसाहेबांना घाबरवण्याचा प्रयत्न करतंय आणि त्यामध्ये त्यांना यश देखील येतंय असं म्हणावं लागेल. रॉबिनने आपल्या भावना सांगितल्या. म्हणजे नक्की काय म्हणायचं तुला? घरात तो रक्ताने लिहिलेला मजकूर आणि चोरीचा केलेला प्रयत्न हा भूताने नसून कोण्या व्यक्तीने फक्त शेंडेंना घाबरवण्याकरिता होता. हरिभाऊ म्हणाले. तसं म्हणायला हरकत नाही, कारण मला तरी ते कोण्या भूताने केलेले प्रकार वाटत नाहीत. पण एवढ्या खात्रीने बोलतोयस, असं काय आढळलं तुला? घरामध्ये नोकर मंडळी सोडून इतर कोणीही नसताना भिंतीवर मजकूर लिहिणे किंवा रात्री अपरात्री बंद खोलीत सामान इतस्त विखरणे असल्या गोष्टी करण्यात कोणत्या भूताला स्वारस्य असेल? भूत असं तर ते आपली ताकद दाखवत शेंडेचा सरळ खात्माच केला असताना. पण नाही, तसं न करता वेगळाच खेळ कोणत्यातरी व्यक्तीने चालवलेला आहे. रॉबिन म्हणाला. घरातीलच व्यक्तीने हे केलं असेल का मग? हरिभाऊंनी आपली शंका व्यक्त केली. शक्यता नाकारता येत नाही. घराबाहेरची व्यक्ती पण असू शकते. ती जी कोणी व्यक्ती असेल ती शेंडेंच्या माहितीतलीच असली पाहिजे. कारण घरात तर जाऊन राजरोस खोल्यांमध्ये प्रवेश मिळवून असा प्रकार करणे म्हणजे त्या व्यक्तीला ते घर चांगलेच माहीत असावे म्हणून शक्य झाले. रॉबिन म्हणाला. पण घराबाहेरची व्यक्ती घरात गुपचूप येऊन तो मजकूर कसा लिहू शकेल किंवा खोलीतील वस्तू इतस्त कशा फेकू शकेल? नोकरांच्या मते मुख्य दरवाजाला कडी होती. हरिभाऊ म्हणाले. हो, माझ्या लक्षात आलं ते. म्हणूनच तर बोलतोय. जर हे काम घरातल्या नोकरांनी केलं नाहीये तर बाहेरची व्यक्ती चोर मार्गाने आली आणि हे काम करून हळूच बाहेर गेली असणार. रॉबिनने उत्तर दिले. आणि ते कसे?
घर दुमजली आहे. घराच्या वरच्या मजल्यावरील काही खोल्यांना लोखंडी नक्षीदार गॅलऱ्या आहेत. जमिनीपासून वर जाणाऱ्या सांडपाण्याच्या जाडजूड पाईपला पकडून वर जात त्या गॅलरीमध्ये प्रवेश मिळवणे सोपे आहे. घरात नोकर सोडून इतर कोणी नाही ही माहिती मिळवून घराच्या मागच्या बाजूला असणाऱ्या गॅलरीमध्ये पाईपवरून जाऊन हे काम करणे सहज शक्य आहे. ती खोली गेस्ट रूम म्हणून ठेवली आहे असं शेंडे म्हणाले. म्हणजेच तिथे पाहुणा माणूस सोडून दुसरं कोणीही राहत नसणार. तसंही मागच्या बाजूला जो सांडपाण्याचा जो पाईप आहे तो तिथे नीट उभा राहावा म्हणून आधाराला ज्या कड्या ठोकल्या आहेत त्यातली एक कडी निसटून भिंतीला नुसतीच लटकत आहे. घरात येताना चढण्या उतरण्याच्या घाईत त्या व्यक्तीच्या वजनाने पाईपवर पाय घसरून ती कडी तुटली असावी. घरच्या आजूबाजूला असणाऱ्या हिरवळीवर सकाळ संध्याकाळ पाणी मारतात, त्यामुळे त्या व्यक्तीची पादत्राणे आडमार्गाने हिरवळीवरून चालत आल्याने भिजली असतील. त्यामुळे पाईपवर चढणे उतरणे अजूनच निसरडे झाले असावे. याचाच अर्थ कोणीतरी पाईपचा वापर करून वर गॅलरीच्या खोलीमध्ये प्रवेश मिळवला. त्या खोलीतून बाहेर पडून घरात आतमध्ये हळूच जाऊन खालच्या खोलीत रक्ताने मजकूर लिहिला. अर्थात ते रक्त कोणत्या तरी जनावराचे असेल. नंतर काही दिवसांनी रात्री याच मार्गाने येऊन शेंडेंच्या ऑफिसमधील खोलीतील चाव्या घेऊन दुसऱ्या खोलीत जाऊन कपाटे चाव्यांनी उघडून सामान इकडे तिकडे फेकले आणि चोरीचा बनाव केला. अर्थात हा एक तर्क आहे. रॉबिनने सगळं नीट समजावून सांगितलं. अरे देवा, असं म्हणतोस म्हणजे नक्की कोणीतरी मनुष्यप्राणी असावा. बंगल्यातील भूत इकडे घरात येऊन धिंगाणा घालत असल्याचा बनाव रचला आहे असं भासवण्यात आलं आहे बहुधा. पण कोणी केलं असावं हे हरिभाऊंनी कपाळावर हात लावत उद्गार काढले. हो, जास्तीत जास्त शेंडेंना घाबरवणे हाच हेतू यामागे असला पाहिजे. कदाचित घाबरून शेंडे आपला बंगला स्वस्तात विकतील म्हणून कोणत्या तरी व्यक्तीचं काम असावं असं प्रथमदर्शनी वाटतंय. एवढं बोलून रॉबिन विचार करू लागला. यापुढे हरिभाऊ काहीही बोलले नाही. सकाळपासून काहीही न खाल्ल्याने दोघांना खूप भूक लागली होती. घराकडे जाईपर्यंत दम न धरवल्याने गावाच्या वेशीजवळच एक छोटंसं हॉटेल होतं. तिथे बसून काहीतरी खावं असा विचार त्यांनी केला. हॉटेलात जास्त वर्दळ नव्हती. एका कोपऱ्यातील टेबलवर बसून दोघेही खाण्यात मग्न झाले. आता पुढे काय करायचंय? हरिभाऊ म्हणाले. खाऊन झालं की त्या भूत बंगल्याकडे जाऊन जरा चक्कर मारून यावी. बघूयात नक्की तिथे काय काय सापडत. तोंडात घास टाकत रॉबिन म्हणाला. रॉबिनच्या या वाक्यासरशी हरिभाऊंच्या अंगावर काटा आला. कारण मागच्या वेळी जेव्हा ते बंगल्यात गेले होते तेव्हा त्यांना विचित्र अनुभव आला होता. पण ते काहीच बोलले नाहीत. खाऊन झाल्यानंतर हरिभाऊंनी हॉटेलच्या मालकाकडून दुचाकी मागून घेतली. मालकाची दुचाकी त्यांचा काम करणारा पोऱ्या बाहेर घेऊन गेला होता. तो येईपर्यंत दोघांनी चर्चा आणि तर्कवितर्क करण्यात घालवले. हॉटेल मालक हरिभाऊंना ओळखत असल्याने त्याने तो पोऱ्या आल्यावर लगेचच आपल्या दुचाकीची चावी हरिभाऊंना दिली. दोघांनी मग तिथून भूत बंगल्याकडे जाणाऱ्या मार्गाकडे कूच केली. वेशीपासून शहराकडे जाणाऱ्या मार्गाकडे दुचाकी चालवत रॉबिन हरिभाऊंना घेऊन निघाला. काही वेळाने ते दोघेही शहराला जोडणाऱ्या रस्त्याजवळ आले. आजूबाजूला जास्त घरे नव्हती, पण शेते आणि झाडे मात्र भरपूर होती. पुढे काही अंतरावर बंगला होता. काही वेळातच त्यांची दुचाकी वळणे घेत बंगल्यापाशी येऊन पोहोचली. संध्याकाळ झालेली होती. रॉबिनने समोर पाहिलं तर बंगला भव्य दिव्य आणि खरोखरच भयाण दिसत होता. बंगल्याच्या पुढे मोकळी जागा होती आणि चारी बाजूला भिंतीचं कुंपण अर्धवट बांधलेलं दिसत होतं. खरोखरच एक भयाण शांतता इथे जाणवत होती. रस्त्यावरच्या वाहनांचा वावर सुद्धा इथे कमीच होता, म्हणूनच ही शांतता अजूनच भयाण वाटत होती. दिवसासुद्धा इथे असं वातावरण असेल तर रात्रीबद्दल काय सांगावे. बंगल्याला काही ठिकाणी खिडक्या नव्हत्याच, चौकटी ह्या मोकळ्याच होत्या. बंगला आकाराने खूप मोठा वाटत होता. आतमध्ये बऱ्याच खोल्या असाव्यात असा अंदाज रॉबिनने बांधला. बंगल्याच्या मागच्या बाजूला उसाची शेते होती, तर बाजूला खुरटी झाडे आणि झुडुपे. बांधकाम पूर्ण झालं नसल्याने कामे अर्धवट राहिली होती, पण आता इथे भूतांचा वावर असल्याने कामाला कोणीही येत नव्हतं. दुचाकीवरून उतरून रॉबिन कुंपणाच्या आतमध्ये शिरला. हरिभाऊ त्याच्यासोबत चाचरतच कुंपणातून आतमध्ये गेले. मातीचे ढिगारे, लाकडाचे फळकुटे आणि इतर बांधकाम साहित्य आसपास पसरलेले होते. बंगल्याच्या डावीकडे एक छोटंसं पत्र्याचं शेड होतं, ते सुद्धा भकास दिसत होतं. ठिकठिकाणी काम अर्धवट पडलेलं होतं. बंगल्याला खूपच मोठी जागा मिळालेली होती, तसंच आजूबाजूला सुद्धा जागा खूप मोठी ऐसपैस होती. संध्याकाळ झालेली होती आणि थोड्याच वेळात रात्र होणार होती. इथे बंगल्यात विजेची सोय साहजिकच नसणार होती आणि बंगल्यासमोर रस्त्यावर सुद्धा दिवे वगैरे काही नव्हते. त्यामुळे आत्ता रात्र पडायच्या आत बंगल्याची पाहणी करावी असा विचार रॉबिनने केला आणि तो बंगल्याच्या आतमध्ये जाऊ लागला. हरिभाऊ, तुम्ही इथेच थांबा, मी जरा आतमध्ये जाऊन पाहणी करून येतो. एवढं बोलून रॉबिन आतमध्ये जाऊ लागला. पोरा जरा जपून रे, मी सुद्धा असाच आतमध्ये गेलो होतो शेतीची अवजारे शोधत. मला कसा अनुभव आला हे तुला माहितीच आहे. जास्त वेळ आतमध्ये थांबू नकोस, म्हणजे रात्र व्हायच्या आत निघूया तिथून. हरिभाऊ काळजीयुक्त स्वरात म्हणाले. हं, असा उद्गार काढून रॉबिन बंगल्यात शिरला. मुख्य दरवाजाला दरवाजा नव्हता, फक्त चौकट होती. त्यामधून रॉबिन आतमध्ये आला. हॉलमध्ये सगळीकडे वाळू पसरलेली होती. भिंतींना अर्धवट प्लास्टर करण्यात आलेलं होतं. काम पूर्ण करायच्या आधीच कामगारांनी येथून पोबारा केलेला दिसत होता. रॉबिन हळुवारपणे हॉलमधून पुढे आला. येथून दोन पॅसेज दिसत होते, एक डावीकडे आणि दुसरा उजवीकडे जात होता. प्रत्येक पॅसेजमधून पुढे गेल्यावर खोल्या असाव्यात असं वाटून रॉबिन आधी डावीकडच्या पॅसेजमधून पुढे चालू लागला. थंडगार वाऱ्याचे झोत रॉबिनच्या शरीराला स्पर्शून जात होते. चालताना पाय वाळूत धसत होता. डावीकडच्या भागात दोन खोल्या एकमेकांना लागून होत्या. त्या दोन्ही खोल्यांना दरवाजे बसवलेले होते आणि ते पुढे सरकवलेले होते. एका खोलीचा दरवाजा रॉबिनने हाताने हळूच ढकलला. तसा करर आवाज करत दरवाजा उघडला आणि रॉबिनने आतमध्ये प्रवेश केला. खोलीत टाचणी पडली तरी आवाज होईल एवढी शांतता होती. समोरच्या भिंतीवर खिडकीसाठी बनवलेली उघडी चौकट होती. त्यातून रॉबिनने बाहेर पाहिलं तर बाहेर बऱ्यापैकी अंधार पडायला सुरुवात झालेली होती. खोलीमध्ये जमिनीवर मातीत जागोजागी खड्डे पडलेले होते. भिंतींवर चरे पडलेले दिसत होते. जणू काही जाणीवपूर्वक कोणीतरी ते ओढलेले असावेत. रॉबिन त्या खोलीतून बाहेर पडून बाजूच्या खोलीत गेला. या खोलीचा दरवाजा मात्र जरा उघडाच होता.
रॉबिनने आतमध्ये प्रवेश करताच कोपऱ्यात त्याला काही बोचकी ठेवलेली दिसली. हळूच जवळ जाऊन त्याने पायानेच डिवचून पाहिलं असता त्यात मऊ मऊ काहीतरी लागतं होतं. रॉबिनने बोचक्यांच्या उघड्या फटीतून हात घालून आत पाहिलं तर आत फक्त कापडी चिंध्या हाताला लागल्या. बाजूला कोपऱ्यात एक खुर्ची उताणी पडलेली दिसली. रॉबिन खोलीच्या बाहेर आला आणि पुढे जाऊ लागला. पुढे थोडी रिकामी जागा होती. डाव्या आणि उजव्या पॅसेजकडचा मार्ग येथे येऊन मिळत होता. त्या रिकाम्या जागेला ओलांडून पुढे अजून काही खोल्या होत्या. रॉबिनने पुढे जात पाहिलं तर रिकाम्या जागेवर जमिनीवर मोठं भगदाड पडलेलं होतं. त्यात सिमेंटची पोती आणि सिमेंटने बरबटलेल्या काही लांब पल्ल्याच्या प्लास्टिकच्या ताडपत्री होत्या. त्या ओलांडून रॉबिन पुढे गेला. समोर एक विना दरवाजाची खोली होती. आकाराने जरा मोठी खोली वाटत होती. रॉबिनने आतमध्ये जाऊन पाहिलं तर एक चांगलं मोठं लोखंडी जाडजूड कपाट होतं. त्याचं हँडल वाकलेलं असून ते कपाटाला लटकलेले होते. त्याच्या बाजूलाच छोट्या आकाराची पण मजबूत अशी अजून काही कपाटे होती. त्यांचे बाह्य आवरण चपटलेले दिसत होते. कोपऱ्यात एक टेबल उभा केलेला होता. रॉबिनने जवळ जाऊन निरीक्षण केले तर टेबलाच्या खाली त्याला काहीतरी लांबट बोटभर नळीसारखे आकाराचे पडलेले दिसले. जवळ जाऊन रॉबिनने ते लांबट हातात घेतले तर त्याला दिसले किंवा ती हाडे होती. रॉबिनने उद्गार काढला. उंदीर किंवा अन्य कोणत्या तरी प्राण्याची हाडे असल्यासारखी वाटत असल्याने रॉबिनने ते हाड बाजूला फेकले. त्या खोलीतून रॉबिन आता बंगल्याच्या कोपऱ्यात आला होता, जिथे ऐसपैस जागा होती आणि काही लाकडी सोफे तिथे ठेवलेले दिसत होते. शेंडे साहेबांनी बंगला पूर्ण व्हायच्या आतच बरंच सामान आतमध्ये आणलेलं दिसत होतं, पण नंतर बंगल्यातील भूतांच्या अफवांमुळे ते तसंच इथे सडत पडलेलं होतं. लाकडी सोफ्याच्या जवळ एक मोठी खिडकीची चौकट होती आणि त्यातून थंडगार वाऱ्याची झुळूक आतमध्ये येत होती. रॉबिनने खिडकीतून बाहेर पाहिलं. समोर लांबच लांब उसाची शेते होती. बंगल्यापासून शेतांचं अंतर दूर आहे. त्याकडे पाहत रॉबिन शांतपणे विचार करत उभा होता. त्यातली काही शेते ही स्वतः शेंडेची होती, तर बाकीची आजूबाजूच्या राहणाऱ्या शेतकऱ्यांची होती. बाहेर बऱ्यापैकी अंधार पडलेला होता. रॉबिन तिथून आता उजवीकडच्या पॅसेजमधून पुढे आला. तिथे काही खोल्या होत्या, पण आतमध्ये फक्त वाळूचे ढिगारे आणि विटा पडलेल्या होत्या. त्या खोल्या ओलांडून रॉबिन पुढच्या भागात म्हणजेच हॉलच्या मागे आला, जिथून एक जिना वरच्या मजल्यावर जात होता. हाताने धरायला जागा नसलेला फक्त सिमेंट आणि खडी यांनी बांधलेला तो जिना हळूच चढत रॉबिनवर आला. बाजूला एक मोठी हॉलसारखीच खोली होती. या हॉलवजा खोलीच्या तिन्ही भिंतींना उघड्या खिडकीच्या मोठ्या चौकटी होत्या आणि त्यामधून वाऱ्याचा घू घू असा आवाज आतमध्ये येत होता. या खोलीमधून बंगल्याच्या समोरचा, बाजूचा आणि मागच्या भाग व्यवस्थित बघता येत होता. याच ठिकाणी अनेकांनी केस मोकळे सोडलेली बाई उभी असलेली पाहिलेली असावी असं रॉबिनला वाटलं, कारण यातली एक खिडकी रस्त्याकडे तोंड करूनच होती. या खोलीत बरेच कापडाचे बोळे पडलेले दिसत होते. भिंतीवर ठिकठिकाणी हातोडा मारल्यासारखे व्रण होते. बाकी तिथे अजून लक्षात येण्याजोगं काहीच नसल्याने रॉबिन माघारी वळला.
बाजूला हात पकडायला आधार नसलेल्या त्या सिमेंटच्या जिन्याजवळ रॉबिन आला. खाली उतरायला सुरुवात करणार एवढ्यात त्याला कसला तरी खरखरल्याचा आवाज आला. जणू काही वाळूमधून कोणीतरी काहीतरी वस्तू हळुवारपणे खरडत पुढे आणतंय. रॉबिनने कान टवकारले. कोण असावं बरं? अगदी सावकाशपणे तो आवाज येत होता. बंगल्यातील शांततेमुळे त्याला तो आवाज टिपता आला होता, पण तो आवाज कसला आहे याचा पत्ता लागेना. काय असावं बरे? भूत की अन्य कोणता प्राणी? तो आवाज खालून हॉलच्या जवळून येत होता. रॉबिन श्वास रोखून आपल्या सगळ्या हालचाली थांबवून कान देऊन कानोसा घेऊ लागला. आता खरडण्यासोबत कर्र कर्र असा आवाज येऊ लागला. नक्कीच खाली कोणीतरी होते. रॉबिनच्या श्वासाची गती वाढलेली होती. खाली कोण होतं याचा थांग लागेना. खाली मेलेल्या अवनीचं भूत तर नसेल ना? रॉबिनच्या मनात अचानक विचार आला. छे, काय विचार करत आहोत असं म्हणून तो विचार त्याने झटकला. मग कोण असावं? एखादा हिंस्र प्राणी तर नव्हता ना? बिबट्या किंवा कोल्हा? ओ शिट्ट, एखादं जंगली जनावर असेल तर उगाचच हल्ला करेल आपल्यावर असं वाटून तयारी म्हणून पॅन्टच्या खालच्या चोरकप्प्यात हात घालून आपला चाकू काढण्याचा रॉबिनने प्रयत्न केला. पण हाय रे दैवा, आज रॉबिन चाकू हरिभाऊंच्या घरातच विसरला होता. चोरकप्पा रिकामाच होता. सकाळी निघताना फक्त शेंडेच्या घराकडे जाऊन परत येऊ असं म्हणून निष्काळजीपणे त्याने तो चाकू घरातच सोडला होता आणि आत्ता त्याला त्या चाकूची नितांत गरज होती. करकरीचा आणि खरडण्याचा आवाज हळूहळू जवळ येऊ लागला. रॉबिन जिन्याच्या पायरीजवळ थांबलेला होता. रॉबिनने स्थिर डोक्याने विचार केला. दोनच शक्यता असल्या पाहिजेत की एकतर जंगली जनावर असेल किंवा कोणीतरी भटका माणूस किंवा चोर इथे रिकामा बंगला पाहून आश्रयासाठी आलेला असावा. कोणताही माणूस असेल तर एवढं घाबरण्याचं कारण नाही. समोर येताच तोंडावर एक ठोसा देऊन गार करू त्याला. पण जंगली जनावर असेल तर? चाकू तर आपल्याकडे नाहीये किंवा इतर कोणतंही शस्त्र. मग आता काय? त्या प्राण्याने हल्ला केला तर काय करावे? रॉबिनने क्षणभर विचार केला. जे होईल ते होईल. खाली कोणी भटक्या असेल तर ठोसा आणि जर का जनावर असेल तर या जिन्याने हळूच आवाज न करता खाली उतरून हॉलमधून बाहेर जोरात पळत सुटायचं. जनावराला समोरून कोण आलंय हे कळणार नाही आणि ते बेसावध असल्याने गांगरून जाईल. ते बेसावध असल्याचा फायदा घेऊन जोरात पळत दरवाजातून धूम ठोकायची. एकदा बंगल्याच्या बाहेर गेलं की पुढचं पुढं बघू, हा विचार पक्का करून रॉबिन जिन्याची एक एक पायरी हळूवारपणे उतरू लागला. गरज पडली ठोसा, नाहीतर पलायन एवढ्या दोनच गोष्टी डोक्यात असल्याने त्याने दोन्ही मुठी मुष्टियोद्ध्याप्रमाणे घट्ट पकडून समोर धरलेल्या होत्या. खरखरीचा आवाज आता जवळ येऊ लागला होता. आता रॉबिन जिन्याच्या शेवटच्या पायरीवर आला. भिंतीच्या पलीकडे काही अंतरावरच कोणीतरी असणार होतं. रॉबिन शेवटची पायरी उतरला. हीच ती वेळ होती. थोडंसं खाली वाकून वेगाने बाहेरच्या दिशेने त्याने पळायला सुरुवात केली. पळायचा आवाज ऐकून बाहेरची खरखर थांबली. बाहेर जे काही होतं ते गांगरल असेल. योजना यशस्वी होणार म्हणून हॉलच्या जवळ येताच रॉबिनने पळायचा वेग वाढवला. हॉलमध्ये शिरताच एक लाकडी बांबू अचानक रॉबिनच्या समोर आला. प्रसंगावधान राखून रॉबिनने पळता पळताच त्या बांबूलाच ठोसा दिला. तसा तो बांबू बाजूला पडला आणि घाबरून जोरात कोणाच्या तरी ओरडण्याचा आवाज रॉबिनला आला. त्या ओरडण्याने बाजूला बघण्याच्या नादात लक्ष विचलित झाल्याने रॉबिनचा तोल गेला आणि खाली वाळूवरून घसरत तो हॉलच्या दरवाजाकडे गेला. घसरत जाताना स्वतःला सावरत त्याने मागे वळून पाहिलं तर हॉलच्या त्या दरवाजाच्या बाजूला जिथून तो धावत आला होता तिथे कोणीतरी उताणा पडलेलं होतं. बंगल्यात अंधार पडल्याने स्पष्ट काही दिसत नव्हतं, पण जे कोणी होतं ते हिंस्र श्वापद नसून माणूस होता. कदाचित रॉबिनने मगाशी बांबूला दिलेल्या ठोशामुळे तो बांबू त्या माणसाला लागला असेल आणि अचानक रॉबिनला पळत आलेलं पाहून तो घाबरून किंचाळला होता. रॉबिनने उठून स्वतःचे कपडे झटकले आणि त्या पडलेल्या माणसाच्या जवळ गेला. वेदनेने कण्हण्याचा आवाज येत होता. अंधारात जास्त काही दिसत नव्हतं, पण जरा जवळ जाऊन पाहिलं तर रॉबिनला दिसलं ती उताणी पडलेली व्यक्ती म्हणजे हरिभाऊ होते. हरिभाऊ, अहो तुम्ही इथे आतमध्ये काय करताय? तुम्ही तर बाहेर गेटजवळ होतात ना? प्रचंड आश्चर्याने रॉबिनने त्यांना विचारलं, पण काहीच प्रत्युत्तर आलं नाही. फक्त कण्हण्याचा आणि जोरजोरात श्वास घेण्याचा आवाज येत होता. अरे देवा, मगाशी बांबूला दिलेला ठोसा यांच्या डोक्याला तर लागला नाही ना? रॉबिनच्या मनात विचार आला. रॉबिनने हरिभाऊंना आधाराने उठवलं. काहीही न बोलता हरिभाऊंनी आपलं शरीर रॉबिनच्या अंगावर टाकून दिलं. त्यांचा हात खांद्यावर घेऊन रॉबिनने बंगल्याच्या बाहेर आणलं. गेटजवळ येऊन दुचाकीच्या सीटवर त्यांना टेकून बसवलं. त्यांना कुठे लागलं की नाही ते पाहिलं. डोक्याला छोटंसं टेंगूळ आलेलं होतं, बाकी कुठे काही इजा नव्हती. अहो हरिभाऊ, तुम्ही आतमध्ये कशाला आलात? मला वाटलं की कोणी चोर किंवा जंगली जनावर आला किंवा काय, म्हणून म्हणूनच मी पळत बाहेर आलो. नशीब तुम्ही बाजूला उभे होतात, नाहीतर माझा ठोसा बांबूच्या ऐवजी तुमच्या तोंडावर पडला असता. कमरेवर हात ठेवून भुवया ताणत हरिभाऊंकडे पाहत रॉबिन बोलला. हरिभाऊंना श्वास लागायला थोडा वेळ लागला. रॉबिन तसाच उभा होता. काही मिनिटांनी हरिभाऊ जरा स्थिर झाले. रॉबिन यांच्याकडे पाहत ते कधी बोलतायत याची वाट पाहत थांबला होता. अरे बाहेर थांबलो होतो, पण आतमध्ये तुला खूप वेळ लागत होता. अंधार पण पडायला लागलेला होता. बाहेर भीषण शांतता होती. मला तुझी काळजी वाटली आणि थोडी भीतीसुद्धा, किंवा आतमध्ये तुला एवढा वेळ का लागतोय? इतका वेळ झाला म्हणून मग मी धाडसाने आतमध्ये जायला निघालो. आतमध्ये आल्यावर वाळूवर माझ्या कातडी चपलांचा कर्रकर्र आवाज येत होता, म्हणून मग मी हळूहळू पावले टाकत चालत आतमध्ये येत होतो. तेवढ्यात मला वरच्या जिन्यावर कसली तरी चाहूल लागली. मी घाबरून धूम ठोकणार होतो, पण तू आतमध्ये होतास, तुला सोडून कसं जाणार, म्हणून बाजूला पडलेला मोठा बांबू हातात घेऊन तो जमिनीवर टेकत हळूहळू पुढे येऊ लागलो. तेवढ्यात कोणीतरी पळत येत असल्याचा आवाज आला. मी बाजूला होत संरक्षणासाठी बांबूवर धरला. अचानक कोणीतरी पळत येऊन बांबूला ठोसा दिला आणि तो बांबू उसळून माझ्याच डोक्याला लागला. काय होतंय हे न समजून मी एक घाबरून ओरडलो आणि खाली उताणा पडलो. परत तू जवळ येऊन पाहिल्यावर समजलं की तो पळत येणार तूच आहेस म्हणून. एका दमात हरिभाऊ सांगून मोकळे झाले. त्यांचं हे बोलणं ऐकून खरं तर रॉबिनला हसू आवरलं नाही. बाहेर उभे असलेले हरिभाऊ आपल्या काळजीने आतमध्ये पाहायला आले होते आणि आपण त्यांना चोर आणि हिंस्र जनावर समजून बसलो. इथे बंगल्यातील निरीक्षणाचं काम पूर्ण झाल्याने हरिभाऊंना गाडीवर मागे बसवून रॉबिनने दुचाकी चालू केली आणि तिथून जायला निघाला. रस्त्याच्या वळणावरून दुचाकी नेताना रॉबिनने सहज मागे वळून बंगल्याच्या दिशेने पाहिलं तर बंगला पूर्ण अंधारात बुडून गेला होता. लांबून तर तो अजूनच जास्त भयानक दिसत होता, अगदी भूतबंगला असल्याप्रमाणेच.